नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, आज शुक्रवार 26 जुलै सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी. काल दिवसभर पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात सुरू असलेल्या तुफान पावसामुळे उजनीमध्ये येणाऱ्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली असून काल दिवसभरात खडकवासला, बंड गार्डन येथूनही मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू होता. काल रात्री उजनीच्या 6 वाजताच्या रिपोर्टमध्ये पाहिल्याप्रमाणे बंड गार्डन येथून 1 लाख क्युसेकपेक्षा जास्त तर खडकवासल्यामधून 55,000 क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीच्या खोऱ्यात होता. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याच्या रिपोर्टबाबत सांगायचे झाल्यास काल दिवसभरात उजनी धरण व परिसरात 8 mm एवढा पाऊस झालेला असून एकूण 270 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद उजनी धरण परिसरात झालेली आहे. तर सोलापूर जिल्ह्यातही काल दिवसभरात 10.1 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून एकूण 289.2 मिलीमीटर एवढा पाऊस सोलापूर जिल्हा परिसरात झालेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे फक्त कालच्या दिवसभरातच पुणे जिल्ह्यामध्ये तब्बल 109 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून या पडलेल्या विक्रमी पावसामुळे उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्यातही विक्रमी वाढ झालेली आहे. आज सकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्ग हा 1,44,149 क्युसेक एवढा असून गेल्या 12 तासात तब्बल 60,000 क्युसेकची वाढ या आवकमध्ये झालेली आहे. त्यामुळे उजनी धरणातील पाण्याची पातळी ही पाठीमागील 12 तासामध्ये 8.54% वाढून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातील पाण्याची पातळी ही वजा 2.71% एवढी झालेली आहे. या सततच्या होत असलेल्या पावसामुळे व उजनी धरणामध्ये येणाऱ्या मोठ्या आवकमुळे धरणातील मृत पाणीसाठ्यात ही गेल्या 12 तासामध्ये 4.05 TMCची वाढ होऊन उजनी धरणातील एकूण मृत पाणीसाठा हा आज सकाळी 6 वाजता 62.21 TMC एवढा झालेला आहे. तर उजनी धरणातील पाणी हे उपयुक्त पाणीसाठ्यापर्यंत येण्यासाठी अवघ्या 1.45 TMC एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. जर हा दौंड येथून येणारा विसर्ग हा असाच सुरू राहिला तर आज दुपारीच उजनी धरण हे प्लसमध्ये येऊन त्याची नेटाने वाटचाल होईल अशी शक्यता दिसत आहे. असं असलं तरीही आज 26 जुलैनंतर पुणे जिल्हा व पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस थोडासा उघडीप देईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. पाहूया काय होतंय. लवकरच आजच्या उजनी धरणाच्या दुसऱ्या अपडेटसाठी आपण भेटूयात. तोपर्यंत अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.